60 ते 80% कर घेणाऱ्या प्रशासनाला दारूच्या बाटल्या आणि कचरा उचलायलाही जमत नाही का? दारू विकणं योग्य, पण पिणं गुन्हा. एका बाटलीत 80% कर घेणारा नागरिक रोज अपमानित होतोय. कर घेणारे हसतात आणि पिणारे तुच्छ लेखले जातात. हा कसला न्याय? पिंपरी चिंचवडच्या फुटपाथवर मंद उजेडात बसलेले काही चेहरे. दिवसभराचा ताण, थकवा आणि दोन घोटात थोडी शांतता शोधणारे लोक. पण समाजाच्या नजरेत हे दारुडे मात्र. हाच समाज आणि प्रशासन त्यांच्याकडून दारूवरचा 60 ते 80% कर घेतं. दारू विक्रीवर कोट्यावधींचा महसूल मिळतो, पण या नागरिकांसाठी एक बाक सुद्धा नाही, एक स्वच्छ सुरक्षित ठिकाण नाही. दारू पिणं चुकीचं नाही, मग दारू पिणाऱ्यांसाठी सार्वजनिक ठिकाणं का नाही? जसं मुलांसाठी उद्यान असतात, तसेच प्रौढांसाठी थकवा घालवण्याचं ठिकाण का नसावं? जर हे योग्य नसेल तर मग प्रशासनानं स्पष्ट लिहावं, दारू विकायची कुठे आणि प्यायची कुठे याचे नियम. दारू दुकानाच्या बाहेर मोठ्या अक्षरात. दारू विकून महसूल कमवायचा आणि पिणाऱ्यांना गुन्हेगार ठरवायचं, हे द्वेषाचं आणि ढोंगाचं प्रशासन कुठवर चालणार? एका नागरिकाचा संताप, आम्ही कर देतो, सरकार चालतं, पण आमच्यासाठी ना बाक ना आदर. तर दुसरा म्हणतो, दारू बंद करा किंवा सन्मान द्या, आम्ही करदाते आहोत, गुन्हेगार नाही. ही केवळ दारूची गोष्ट नाही, ही न्यायाच्या नावाखाली चालणाऱ्या दुटप्प्या व्यवस्थेची कहाणी आहे. जिथं विकणं योग्य पण पिणं गुन्हा, जिथं महसूल हवा पण माणूस नको. लोक आता जागे होत आहेत. कर देऊनही अपमान सहन करणं थांबवणार आहेत. दारू नाही, दांभिकतेचा नशा उतरवा. जो देशाला कर देतो त्याला सन्मानही द्या. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.